अक्कनबळग महिला मंडळाच्या वतीनं 28 आणि 29 सप्टेंबर रोजी लिंगशेट्टी मंगल कार्यालय इथं मैत्रीण या प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
अक्कनबळग महिला मंडळाच्या वतीनं दिनांक 28 आणि 29 सप्टेंबर रोजी लिंगशेट्टी मंगल कार्यालय इथं सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत मैत्रीण या प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी महिला वर्गाने याचा लाभ घेण्याचं आवाहन रंजिता चाकोते यांनी पत्रकार परिषदेत.
आपल्या सर्वांना आमंत्रण देते मैत्रीण प्रदर्शन व विक्री या कार्यक्रमास, जो दिनांक 28 व 29 सप्टेंबर रोजी लिंगशेट्टी मंगल कार्यालय येथे आयोजला आहे. या कार्यक्रमामध्ये असंख्य व्हरायटीजचे स्टॉल आहेत. याचे उद्देश आम्हाला महिलांना प्लॅटफॉर्म देण्याचा होता, त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन सौ उमाताई काडादी यांच्या हस्ते 28 तारखेला सकाळी 10 वाजता होत आहे. तरी सर्व सोलापूरवासियांनी अवश्य या प्रदर्शनाला भेट द्यावी, हीच नम्र विनंती.
यावेळी सुरेखा बावी, विद्या जोडभावी, निर्मला किणगी, सुरेखा घटोडे, स्मिता नाईक आदींची उपस्थिती होती.